मराठ्यांनी सुरत मारले, बसनूर, बुऱ्हाणपूर, औरंगाबाद मारले. साल्हेर आदी करून सर्व किल्ले घेतले. मराठे आता खानदेश, बागलाण, गुजरात, वऱ्हाडदेशकडे वळत आहेत. ही खबर औरंगजेबाला कळाली. यावर इलाज काय करावा? लाख लाख सुभ्यांचे घोडे रवाना केले ते बुडविले. नामोहरम होऊन आले. आता पाठवावे तरी कोण? स्वतः चालून जावे तर शास्ताखानासारखा प्रसंग होईल. यासाठी शिवाजी जोवर जिवंत आहे तोवर दिल्ली आपण सोडत नाही, असा औरंगजेब म्हणू लागला. इखलास खान व बेलोल खान यांना साल्हेरीकडे रवाना केले आणि दिलेर खान याला 10,000 स्वारांनिशी अहिवंत किल्ल्यावर रवाना केले. दिलेर खान रावळ्याजवळच आला. त्यावेळी गडकरी लोक भांडायला लागले. मोठे युद्ध झाले. दिलेर खानाच्या हातात गड आला नाही. मोरोपंत पेशवे यांनी 12,000 मावळे रवाना केले. मराठ्यांनी जाऊन छापे टाकायला सुरुवात केली. मराठ्यांनी दिलेर खान व सैन्याला घाबरून सोडले होते. मराठ्यांच्या घोड्यांच्या टापा चौतर्फा सुटल्या होत्या. गेलेला प्रदेश मराठे एकामागून एक पुन्हा मिळवून त्यावर मराठ्यांचा प्राणप्रिय भगवा ध्वज पुन्हा डौलाने फडकत होता आणि मोगल मात्र या प्रलयकालात वाचावे तरी कसे या प्रश्नात बुडाले होते. दिलेर खान कनेरागडाजवळ आला. कनेरागडावर सैन्यांसह हाशमांचा हजारी म्हणून रामजी पांगेरा नावाचा वीर होता. दिलेर खानाने युद्ध चालू केले. 1000 लोक थोडे पाहून दिलेर खान फौजनीशी चालून आलेला. हे पाहून रामजी पांगेरा यांनी गडावरील लोकांत निवड केली आणि रामजी म्हणू लागले, निदान करावयाचे आपले सोबतीच असतील ते उभे राहणे. निवडकरिता 700 माणूस उभे राहिले. तितक्यांनी निदान करून भांडण दिले. दिलेर खानाच्या फौजेने पायउतारा होऊन चालून घेतले. चौफेरा मावळे लोक वेढले. तिथे एक प्रहर टिपरे जसे शिमग्याची दणाणते तसे मावळे भांडले. दिलेर खानाचे 1200 पठाण रणास आले. 700 मराठे रामजी पांगेरा लढून उघडे बोडके झाले होते. एका एकाला 20-20 30-30 तिराच्या जखमा झाल्या होत्या. लोक मेले. मोठे युद्ध झाले. मग दिलेर खान यांनी तोंडात आंघोळी घालून एक घटका आश्चर्य केले. रामजी पांगेरा यांचा कनेरागडचा पराक्रम सवासणाने नोंदवलाय. अशी अनमोल रत्ने शिवरायांना लाभली, ज्यांनी प्रसंगी कोणताही विचार न करता अगदी प्राणही दिला.